भातकुली तालुक्यातील वायगाव गावातील हनुमान मंदिर देवस्थानाच्या वतीने HanumanJayanti मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळी गावाच्या मुख्य चौकातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. भजन, कीर्तन, टाळ मृदुंग आणि जय घोषांच्या गजरात वायगाव नगरी भक्तिरसात न्हाल्याचे दृश्य पाहायला मिळाले.
अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता.
JaiShreeRam, जय हनुमानच्या घोषणांनी वातावरण दुमदुमलं होतं. गावातील नागरिक, महिला, युवा मंडळ, लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत साऱ्यांनी या मिरवणुकीत भाग घेतला. शोभायात्रेमध्ये सुसज्ज रथ, वेशभूषा केलेले बाल हनुमान आणि पारंपरिक वाद्यांचा गजर होता. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्याचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. यासाठी स्थानिक देवस्थान समिती व ग्रामस्थांचे विशेष योगदान लाभले.